काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. आम्ही तेच तेच जर करत राहिलो तर आम्ही या स्पर्धेत टिकू शकणार नाही. काळ आणि वेळेनुसार जर तुम्ही तंत्रज्ञानामध्ये बदल केला नाही, तुमच्या अभ्यासामध्ये बदल केला नाही, तुम्ही ज्ञानाच्या बाबतीत अपडेटेड राहिला नाहीत, तर तुम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये टिकू शकणार नाही. अमिताभ बच्चन निवेदक पदाची नोकरी मिळावी म्हणून आकाशवाणीमध्ये इंटरव्ह्यूला गेले होते आणि आवाज चांगला नाही म्हणून बच्चन साहेबांची नोकरी नाकारली. आता आवाज चांगला नाही म्हणून ज्या बच्चनची नोकरी नाकारली त्याच आवाजाच्या जोरावर बच्चन आज बॉलिवूडचा शहनशाह बनून मिरवतो. काय करिअर आहे हो. रुपये किलोनं बटाटा विकत घेतो आणि वेपर्सचं पाकिट दहा रुपयाला घेऊन येत आहे. तिकडं किलोभर बटाटे दहा रुपयाला आणि इकडं दहा रुपयाच्या वेपर्सच्या पॅकेटमध्ये किती वेपर्स असतात? चार वेपर्स, बाकी सगळी हवा. पैसे हवेचे आहेत, तुम्हाला हवा करता आली पाहिजे मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. तुमच्यासारखा एक पोरगा एक कुत्र्याचं पिल्लू घेऊन सर्कसच्या मॅनेजरकडे गेला आणि त्याला म्हटला, तुम्ही काय हे वाघ सिंहाचे प्रयोग दाखवता, त्यापेक्षा हे कुत्र्याचं पिल्लू घेऊन मी आलोय ना, याचा प्रयोग तुम्ही सर्कसमध्ये दाखवा. सर्कसचा मॅनेजर म्हटला, लोक वाघ सिंह बघायला येतात, तुझं पिल्लू कोण बघणार? अहो हे विशेष पिल्लू आहे म्हटलं. म्हटले काय झालं? म्हटले हे पिल्लू छान पियानो वाजवतं. पियानो वाजवतं? त्यानं पियानो काढला आणि त्या कुत्र्याच्या पिल्लासमोर ठेवला आणि ते पिल्लू सुंदर पियानो वाजवायला लागलं. सर्कसच्या मॅनेजरनं सांगितलं, म्हटला उद्या पहिला प्रयोग वाघ सिंहाचा नाही, या पिल्लाचा होणार. तेवढ्यात एक मोठं कुत्रं हॉलमध्ये आलं, त्या छोट्या पिल्लाला दातात उचललं, पियानोला अशी लात मारली आणि रागात बाहेर निघून गेला. ते सर्कसच्या मॅनेजरनं विचारले, कोण आहे अशी लात बीत मारून निघून गेले रागात? त्या पोरानं सांगितलं, ये इसकी माँ है, इसे डॉक्टर बनाना चाहती है. आपल्याकडे नियम आहे का ज्याला पियानो वाजवता येतं त्यानं डॉक्टर होऊ नये, किंवा ज्याला डॉक्टर व्हायचंय त्यानं पियानो वाजवू नये? तुम्ही करिअर आणि छंदांमध्ये गफलत करू नका. शिक्षणाचं ध्येय म्हणजे फक्त उदरनिर्वाह नाही मित्रांनो. शिक्षणाचं ध्येय आहे की तुमच्या ज्ञानाचा समाजाला उपयोग झाला पाहिजे. ताई मला आत्ता येताना सांगत होत्या, माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम करते, तर हे शिक्षण क्षेत्र केवळ उदरनिर्वाह किंवा उद्योग व्यवसाय म्हणून तू या क्षेत्राकडे पाहू नको, गोरगरिबाची पोरं शिकली पाहिजेत, याच्यासाठी तू या क्षेत्राकडे बघ. माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना विनंती आहे, आपलं ज्ञान हे समाजाभिमुख असलं पाहिजे.
आपल्या ज्ञानाचा समाजाला काही उपयोग आहे का? हा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही मोठी स्वप्न बघितली पाहिजेत. उद्योगात, व्यवसायात, व्यापारात आलं पाहिजे. ताई मगाशी म्हटलं की तुमच्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे, अगदी खरं आहे. तरुणांमध्ये प्रचंड एनर्जी आहे, पण ती एनर्जी कुठे युटिलाइज करायची ना, याचं प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल. एनर्जी कॉन्झर्वेशनचा नियम आहे. इथे सायन्सची पोरं आहेत का? एनर्जी नव्यानं क्रिएट होते का? डिस्ट्रॉय होते का? ती फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये. हां, मग तुमच्यामधली एनर्जी नव्यानं कुणी तयार करू शकत नाही आणि डिस्ट्रॉय करू शकत नाही. मग कर्तव्य काय आमचं? त्या एनर्जीला प्रॉपर वेनं युटिलाइज करता येईल का? एखादा पोरगा बेंचवर उड्या मारतोय, त्याचं उड्या मारणं बंद करायचं. त्याचं उड्या मारणं तुम्ही कसं बंद करणार आहात? त्याचे हातपाय बांधून त्याचं उड्या मारणं नाही बंद करता यायचं. त्याला सांगावं लागेल, उड्याच मारायच्यात ना, बेंचवर नाही. जरा स्टेजवर येऊन उड्या मार, थोडंसं ताला सुराला धरून उड्या मार, कदाचित लोक म्हणतील तू नाचतोय. एखादं जोर जोरात ओरडतंय, त्याचं ओरडणं तुम्हाला बंद करायचं. तोंडात बोळा घालून त्याचं ओरडणं नाही बंद करता यायचं. तुम्हाला सांगावं लागेल, ओरडायचंय ना, जरा सुरात ओरड, कदाचित लोक म्हणतील तू गातोय. या पोरापोरींमध्ये प्रचंड एनर्जी आहे, पण ती कुठे युटिलाइज करायची, मला वाटतं मित्रांनो हे ठरवावं लागेल. आणि राहिला विषय जगण्याचा, अरे जगणं इतकं सुंदर आहे, आमच्या विचारात आत्महत्या हा शब्द यायलाच नको. मी किती उदाहरणं सांगू तुम्हाला. अरुणिमा सिन्हा नाव ऐकलंय? अरुणिमा सिन्हा तुमच्यासारखी एक मुलगी ऍक्सिडेंटमध्ये पाय गेला. एखादी मुलगी म्हटली असती की माझा पाय ऍक्सिडेंटमध्ये गेलाय, आता जगण्यात काय अर्थ आहे? कृत्रिम पाय बसवला, चालायला शिकली, धावायला शिकली आणि एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातली पहिली महिला ठरली. काय म्हणायचं या मुलींना? आईन्स्टाईन साधा मुलगा होता, पण संशोधनाच्या क्षेत्रात असं भन्नाट काम करून दाखवलं. इरा सिंघल आज महिला बालकल्याण विभागाची ब्रँड अँबॅसिडर आहे, दिव्यांग आहे. परीक्षा उत्तीर्ण झाली, परंतु केवळ दिव्यांग आहे म्हणून लवकर हजर करून घेतलं नाही, कोर्टात जाऊन स्वतःच्या अधिकारासाठी, हक्कासाठी लढली. आज I A S officer आहे. ज्या लोकांना काही मिळालं नाही किंवा ज्यांच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, अशी माणसं सुद्धा स्वतःच्या इच्छाशक्तीच्या जोरावर कुठल्या कुठे निघून गेली. आणि आम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी आत्महत्यांचा विचार करतो. हे आयुष्य परत नाही मित्रांनो. जे तुमच्या वाट्याला आलंय ना ते मस्त जगायचं, एन्जॉय करायचं. आयुष्यात संकट बिंकट येत राहतील, कधी संकटांच्या समोर असं छाती काढून उभं राहायचं, कधी दोन पावलं माघार घ्यायची, कधी संकटाच्या नादाला न लागता वळसा घालून निघून जायचं, तारतम्यानं आयुष्य जगायचं.
ज्या ज्या वेळेस तुमच्या मनात असे निगेटिव्ह विचार येतील ना, त्या दिवशी तुमच्या आईचा आणि तुमच्या वडिलांचा चेहरा आठवायचा. पोरांनो, आता तुम्ही मोठे झालात, दहावी अकरावी बारावीला आलात, बापाच्या खांद्याला आलात. बापाची चप्पल एकदा पोराला यायला लागली ना, मग बाप रागवत नाही, बाप मारत नाही. लहान होतो तेव्हा बाप जर चुकलं तर फटका मारत असेल. आता वडील मारतात का? आता वडिलांच्या डोळ्यांची भाषा बाळांनो तुम्ही समजून घेतली पाहिजे. आपले वडील शेती करतात, आयुष्यभर कष्ट करतात, कुठेतरी एम I D सीला कामाला जातात. बाप सायकलवर कामाला जातो पण तुमची फी भरतो. काय अपेक्षा आहे वडिलांची तुमच्याकडनं सांगा? वडिलांची अपेक्षा अशी नाहीये की पोरानं रोज मला दोन पाच हजार रुपये आणून द्यावेत. बापाची अपेक्षा आहे पोरानं असं नाव कमवावं, आत्तापर्यंत माझी ओळख, आत्तापर्यंत तुमची ओळख काय? अमुक अमुक यांचा मुलगा. बापाची अपेक्षा आहे एक दिवस असा आला पाहिजे की अरे ते अमुक अमुक साहेब आहेत ना, त्यांचे वडील आहेत बरं का हे. तुमच्या नावानं तुमच्या वडिलांची ओळख झाली पाहिजे पोरांनो. असं कर्तृत्व करून दाखवा. वडिलांची तुमच्याकडनं प्रांजळ अपेक्षा आहे. मुलांनी लवकर हाताखाली यावं, मुलांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व करावं. म्हणून बापाचा चेहरा जरी आठवला ना तरी तुमची चुकीची पावलं पडणार नाही याची मला खात्री आहे. आणि पोरींनो, वडिलांचं मुलावर जेवढं प्रेम असतं ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम मुलीवर असतं. मुलांनी वडिलांना काही मागू द्या, वडील म्हणतील दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग देतो. मुलीनं वडिलांना काही मागायला उशीर, बापाला असं वाटतं कधी नेऊन देऊ आणि कधी नाही. बापाला माहीत असतं चिमणीसारखी ओसरीवर थुई थुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल. जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे बापानं ठरवून घेतलेलं असतं. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी बापाच्या मनात दोन विचार चमकून जातात. एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न. बाप कितीही श्रीमंत असो किंवा गरीब असो, मुलगी जन्माला आली का एक एक रुपया तिच्यासाठी बाजूला काढून ठेवतो. स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालल, पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगला ड्रेस घेऊन देईल. बाप स्वतः फाटलेलं बनियन घालल, मुलीला चांगले कपडे चांगले शूज घेऊन देईल. बाप सायकलवर कामाला जाईल, पण मुलीला मात्र कॉलेजला जायला गाडी घेऊन देईल, बसचा पास काढून देईल, तिच्या हॉस्टेलची फी भरल. किती प्रेम आहे वडिलांचं सांगा. पोरीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो. दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना मग मात्र बाप मान खाली घालतो. जावायच्या हातात हात देतो आणि सांगतो तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून घ्या. दिवसभर बापाच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो पोरींनो. म्हणून बापाची मान कधीच शर्मेनं खाली जाणार नाही.
याच्यासाठी काम करायचं. उद्या जर तुम्ही कलेक्टर झालात ना, लाल दिव्याच्या गाडीत बसून आलो इथे, इथे जेवढे आम्ही आहोत ना, आम्ही सगळेजण तुमच्या स्वागताला इथे उभे राहू. काय तुमच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद असेल मला सांगा. तुमच्या गाडीचं दार उघडायला पण शिपाई असेल. अरे जिल्हाधिकारी झालात, अख्खा जिल्हा तुमच्या हातात येऊन जातो. पोरांनो I P S officer झालात, वर्दीत याल इथे, इथे अशी राजमुद्रा असते. बरं, सगळेच प्रशासनात जातील असं नाही, उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या. मी मगाशी सूर्यवंशी साहेबांकडनं ऐकत होतो, साहेबांनी ज्या जेव्हा निर्मल सीड सुरू केलं, अगदी शून्यातनं हे सगळं सुरू केलं, ते पण ॲग्रिकॉस होते, पण पाहता पाहता आज जवळजवळ तीन हजार कुटुंब, एवढा मोठा उद्योग व्यवसाय. का बरं तुम्ही अशी उद्योग व्यवसायाची स्वप्न बघायची नाही? आमच्या डोक्यात एकच आहे, नोकरी नोकरी नोकरी. पहिल्यांदा आहे ना, नोकरी हा विषय डोक्यातनं काढा बरं. याचा अर्थ नोकऱ्या करू नका या मताचा मी नाही, पण केवळ नोकरीसाठी म्हणून शिकू नका. का आपल्या पोरांना वाटत नाही उद्योगात यावं, व्यवसायात यावं, व्यापारात यावं? कधीतरी जा तुम्ही निर्मल सीड्सला, तिथल्या सीओंना भेटा, त्यांना विचारा कसा उद्योग व्यवसाय व्यापार चालतो, कसं ही शून्यातनं सगळी उभारणी झाली. गावातलं साधं एखादं कपड्याचं दुकान असू दे, त्याला जाऊन भेटा. कधी एखादा पेट्रोल पंप आहे, तिथल्या मॅनेजरला जाऊन भेटा. आम्ही उद्योगात, व्यवसायात, व्यापारात पोरांना आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मोठी स्वप्न बघितली पाहिजेत. अमिताभ बच्चन, आता सर जसं निवेदन करत होतात ना आपण, अमिताभ बच्चन निवेदक पदाची नोकरी मिळावी म्हणून आकाशवाणीमध्ये इंटरव्ह्यूला गेले होते आणि आवाज चांगला नाही म्हणून बच्चन साहेबांची नोकरी नाकारली. आता आवाज चांगला नाही म्हणून ज्या बच्चनची नोकरी नाकारली, त्याच आवाजाच्या जोरावर बच्चन आज बॉलिवूडचा शहनशाह बनून मिरवतो. काय करिअर आहे हो! किती वय आहे बच्चनचं? ब्याऐंशी त्र्याऐंशी वय. आजही तुम्ही टीव्ही लावा, दहा मिनिटाला बच्चन टीव्हीवर आहे की नाही? कौन बनेगा करोडपतीमधून पैसे कमवायला सांगताय, मिळवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्समध्ये जाऊन सोनं खरेदी करायला सांगताय, खरेदी केलेलं सोनं मुथूट फायनान्समध्ये टाकून कर्जही तेच काढायला लावताय, आणि कर्जाचे हप्ते फेडता नाही आले तर नवरत्न तेल पण त्याच्याकडेच. थंडा थंडा कुठं नाही बच्चन, मला सांगा. मग या लोकांकडे बघून आम्ही काय शिकायचं नेमकं? काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. आम्ही तेच तेच जर करत राहिलो तर आम्ही या स्पर्धेत टिकू शकणार नाही. एक काळ होता कोडॅकचा, हे जे तुमचे सगळे जे मागं बसलेले पालक आहेत ना, यांना सगळ्यांना विचारा, यांच्या लग्नाचे अल्बम कोणत्या कंपनीच्या कॅमेऱ्यावर काढलेले आहेत ते फोटो? सगळ्यांचे फोटो कॉडॅकच्या कॅमेऱ्यावर काढलेले. आता कॉडॅक बाजारात आहे का? केवळ आणि केवळ डिजिटल टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही आणि म्हणून कॉडॅक मागं पडलं. माझ्या पिढीनं पहिला मोबाईल कोणता घेतला होता माहिती आहे? शब्बास, तेहतीस दहा, अकरा डबल झिरो, तीस पंधरा, शंभर टक्के नोकिया. आता नोकिया कुणाकडे तर आहे का? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, नोकिया मागं पडलं. काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. काळ आणि वेळेनुसार जर तुम्ही तंत्रज्ञानामध्ये बदल केला नाही, तुमच्या अभ्यासामध्ये बदल केला नाही, तुम्ही ज्ञानाच्या बाबतीत अपडेटेड राहिला नाहीत, तर तुम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये टिकू शकणार नाही. अहो, इस्रायल सारखा एवढासा छोटासा देश आहे, पण शेतीच्या क्षेत्रामध्ये जगात कुठल्या कुठे निघून गेला. आम्हाला आत्ता कळलंय की पाणी हे पिकाला द्यायचं असते, शेताला नाही. आम्ही गेली इतके वर्ष शेतालाच पाणी देत होतो, आत्ता आम्ही ठिबक बिबक सगळ्या गोष्टींकडे वळालो. कधी आम्ही तंत्रज्ञान स्वीकारणार आहोत? कधी आम्ही काळ आणि वेळेनुसार बदलणार आहोत? पोरांनो, तुम्ही संशोधनाच्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. बघा, इस्रोनं काय आपल्या देशात काय भन्नाट कामगिरी केली की जगाला हेवा वाटला. तंत्रज्ञान नवीन शोधलं पाहिजे, नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. मला आठवतंय, रविवारी मराठी पिक्चर लागायचा टीव्हीला चार वाजता, आणि त्या पिक्चरमध्ये मध्येच एक जाहिरात लागायची. माझ्या वयाच्या सगळ्या पोरांना ती जाहिरात आठवत असेल. लाईफ बॉय है जहा, सगळ्यांची पाठ आहे जाहिरात, लाईफ बॉय है जहा तंदुरुस्ती है वहा. आणि त्या जाहिरातीमध्ये ना फुटबॉल खेळणारी पोरं दाखवलेली होती. भारतामध्ये कधीतरी फुटबॉलची क्रेज होती का? आपल्याकडे जनरली क्रिकेटची क्रेज आहे, पण त्या लाईफ बॉयनं फुटबॉल खेळणारी पोरं जाहिरातीत दाखवली होती. मला वाटायचं हे लाईफ बॉयनं काय बुवा फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली, पण लाईफ बॉयला विचारायचं कोणी? लाईफ बॉयची मोनोपोली होती, जमाना होता लाईफ बॉयचा. लोक दुकानात जाऊन साबण द्या नव्हती म्हणत, लाईफ बॉय द्या म्हणायची. लाईफ बॉयनं सगळं मार्केट कॅप्चर केलं होतं. फुटबॉल काय काही दाखवलं जाहिरातीत तरी चालत होतं. पण त्यावेळेला लक्स मार्केटमध्ये आला. इकडे राजा हिंदुस्तानी पिक्चर हिट झालेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्ममध्ये होती. लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केलं. आता लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर केलं, फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का?
लक्सनं असं काही मार्केट कॅप्चर केलं, आता मात्र लाईफ बॉयला कळलं फुटबॉल विटबॉल खेळणारी पोरं जाहिरातीत दाखवून उपयोगाचं नाही, आपणही गुळगुळीत साबण बाजारात आणला पाहिजे. आणि मग लाईफ बॉयनं लाईफ बॉय गोल्ड नावाचा साबण बाजारात आणला. आणि त्याची जाहिरात कोण करत होतं? कॉलेजचा एक मुलगा आणि मुलगी. मुलगी रागात गाडीवरनं उतरते, निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी म्हणते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. लाईफ बॉयला कळलं आता मार्केट बदललंय, आपण पण बदललं पाहिजे. आणि मागच्या दोन वर्षामध्ये एक तरी साबण जाहिरात करत होता का? आमचा साबण सुगंधी आहे, आमचा साबण लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल. कोरोनाच्या काळात कुणाला गोरं व्हायचं पडलं होतं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता साहेब, ninety nine point nine percent कीटाणू से मुक्ती. काळ आणि वेळेनुसार बदललं पाहिजे. आणि त्या मोती साबणाचं तर मला अजून कळलेलं नाहीये साहेब, काय ते वर्षभर कुठं असतंय कुणास ठाऊक, ते दिवाळीलाच येते. उठा उठा, त्यानं ठरवून घेतलंय आपलं आपलं वर्षभर प्रोडक्शन करायचं आणि दिवाळीला मार्केट कॅप्चर करायचं. गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस मोती आंघोळ केल्याशिवाय दिवाळी साजरी केल्यासारखी वाटत नाही. जमाना मार्केटिंगचा आहे, जमाना तंत्रज्ञानाचा आहे. आपलं खणखणीत नाणं बाजारात वाजून विकता आलं पाहिजे पोरांनो. दहा रुपये किलोनं बटाटा विकत घेतो आणि वेपर्सचं पाकिट दहा रुपयाला घेऊन येतंय. तिकडं किलोभर बटाटे दहा रुपयाला आणि इकडं दहा रुपयाच्या वेपर्सच्या पॅकेटमध्ये किती वेपर्स असतात? चार वेपर्स, बाकी सगळी हवा. पैसे हवेचे आहेत, तुम्हाला हवा करता आली पाहिजे मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. आपलं नाणं वाजून विकता आलं पाहिजे. मार्केटिंगच्या नवनवीन प्रणाली तुम्हाला आत्मसात करता आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी अभ्यास केला पाहिजे. जगाकडे डोळे विस्फारून बघितलं पाहिजे. आजूबाजूचे देश काय करतायत, जपान कुठे चाललंय, चीन कुठे चाललंय, दुबई कुठे. तुम्ही त्या चार चौकटीत अडकून बसलाय. नाही मागच्या वर्षी हे क्वेश्चन रिपीट झाले ते परत हे येणार आहेत, मला एवढंच करायचंय. आणि आता अकरावी बारावीच्या पोरांनी तर ते नीट दोन तीन एक्झाम, मग प्रॅक्टिकल नाही, काय नाही काय नाही, पोरं प्रॅक्टिकल करत नाहीत, लॅबोरेटरीजमध्ये जा, कसे सायंटिस्ट जन्माला येतील? पोरगं प्रयोग करायला गेलं तरी आपणच सांगतोय चंचुपात्र फुटतंय ठेव. कसे सायंटिस्ट जन्माला येतील? लायब्ररीमध्ये जाऊन कधी काय आम्ही वाचत नाहीत, अवांतर वाचन नाही, कधी आमची दृष्टी विस्तारेल? काय होतं दुबईमध्ये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत फक्त तेलाचे पैसे होते, पण proper utilization of the resources. आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबई, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट mall Dubai, business expo Dubai, पर्यटनाच्या क्षेत्रात दुबई. आम्ही कुठे आहोत?
आमच्याकडे तर एवढे नैसर्गिक स्रोत आहेत, का आम्हाला असं वाटलं नाही की पर्यटनाच्या दृष्टीनं जगानं भारताकडे आकर्षित व्हावं? काही पोरं चौकटीच्या पलीकडे जाऊन विचार करतात, मला त्यांचा हेवा वाटतो. मी जेजुरीला गेलो होतो, दोन चार पोरं पुरी जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी विचारलं काय करता रे फोटो काढून? त्यातला एक पोरगा मला म्हटला, दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटला मग? म्हटला मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हटलं आणून काय करणार? काय नाही म्हणला, खालून वर त्यांना गडाव पाय पाय घेऊन जाणार, आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा म्हटलं. मला हेवा वाटतो या मुलांचा जे चौकटीच्या पलीकडे जाऊन विचार करतात. म्हणून केवळ तुमच्या गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे तुमची गुणवत्ता नाहीये. अभ्यास फक्त पोरांनो मार्कांसाठी करू नका. भूगोल अभ्यासताय ना, अक्षांश आणि रेखांश डोळ्यासमोर दिसले पाहिजेत. इतिहास अभ्यासताय ना, इतिहासातली पात्र अशी नजरेसमोर आली पाहिजेत. लॅबोरेटरीमध्ये जाऊन काही प्रयोग करताय ना, त्या सायंटिस्टनं तुमच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत. मराठीतला एखादा धडा वाचताय ना, त्या लेखकासोबत तुमची मैत्री झाली पाहिजे. एखादी कविता अभ्यासताय ना, तर कवीसोबत तुम्ही संवाद साधला पाहिजे. इतकं एकरूप जेव्हा तुम्ही तुमच्या अभ्यासासोबत व्हाल तेव्हा त्या अभ्यासाची मजा यायला लागेल. आमचं सगळंच मार्कांसाठी. शिवाजीराजे चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हणले, ऑप्शनला टाकू. परवा दहावीतला पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला? सगळं कसं मार्कांसाठी? जरा मार्कांच्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे बघितलं पाहिजे. तुमच्या आईबापानं तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. पोरांनो इतकं मोठं, तुम्ही विठ्ठल लहाने नाव ऐकलंय? प्लॅस्टिक सर्जन आहेत. मी त्यांचं एक भाषण ऐकत होतो. ते म्हटले मी लहान होतो आणि माझी आई मला म्हटली शेजारच्या मावशीची साडी आण. मी शेजारच्या मावशीची साडी आणली आणि आईला दिली. चार दिवसांना आईनं धुवून घडी घालून दिली आणि म्हणली देऊन ये. मी देऊन आलो. आईला म्हटलं आई शेजारच्या मावशीची साडी का मागितली? आई म्हटली लग्नाला घालून जावी अशी एकही साडी माझ्याकडे नव्हती म्हणून शेजारच्या मावशीची मागितली. टचकन डोळ्यात पाणी आलं. आपल्या आईकडं लग्नाला घालून जावी अशी एक साडी नसावी. आणि त्या दिवशी ठरवलं एवढं मोठं व्हायचं, आईला रोज नवीन साडी देता आली पाहिजे. डॉक्टर म्हटले मी डॉक्टर झालो, पैसे मिळायला लागले, आईला रोज नवीन साडी देऊ शकतो, इतके पैसे मिळायला लागले. पण एक दिवशी एक मुलगी बघितली, तिचे ओठ फाटलेले होते, तिचं लग्न जमत नव्हतं. ते दुःख त्या मुलीला विचारण्यापेक्षा तिच्या बापाला किंवा भावाला विचारावं. मी त्यांना सांगितलं आपण या मुलीच्या ओठांवरती प्लॅस्टिक सर्जरी करू, उद्या तुम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन या. वडील आणि भाऊ म्हटले डॉक्टर साहेब आमच्याकडे एवढे पैसे नाहीत.
ही नटनट्यांची कामं, आम्ही कुठून आणायचे एवढे पैसे? डॉक्टर म्हटले पैसे नाही लागणार, तुम्ही या तर. मला माझ्या आयुष्यातला तास दीड तास खर्च करायचा होता. दुसऱ्या दिवशी त्या मुलीचे पालक त्या मुलीला घेऊन आले, मोफत सर्जरी केली, पोरगी गोड दिसायला लागली. सहा महिन्यांनी पोरीचं लग्न जमलं. बाप आणि भाऊ पेढे घेऊन आले. बापाला पेढा देत असताना बापाच्या डोळ्यातलं पाणी बघितलं. एका हातात पेढा होता आणि दुसऱ्या हातात आयुष्याची सगळी प्रॉपर्टी होती. ही सगळी प्रॉपर्टी पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज चार तरी पेढे कमवायचे. डॉक्टर सांगत होते, माझे वडील नव्वद ब्याण्णव वर्षांचे आहेत, पण तरुण पोराला लाजवेल असं हवेत तरतर तरतर चालत असतात. एक दिवशी वडिलांना विचारलं, बाबा एवढे हवेत का चालता? वडील म्हटले, मी प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहाने आणि पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहानेचा बाप आहे, हवेत नाही चालणार तर काय चालणार? पोरींनो, तुमच्या बापाला तुमच्याकडे बघून हवेत चालावं वाटलं पाहिजे. काय मुलीनं कर्तृत्व केलं, काय मुलानं, याच्यासाठी म्हणून मित्रांनो काम करा. ज्या दिवशी तुमचे आई वडील तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील, समजायचं तुमचं जगणं सुंदर होऊन गेलं. तुमचा पाय घसरला, नको त्या गोष्टींच्या नादी लागलात. आत्महत्या करायची वय का वय वर्ष चौदा बावीस. भगतसिंग तर फासावर जाणार होते. आदल्या दिवशी लेनिनचं चरित्र वाचत बसले होते जेलमध्ये आणि जेलरनं विचारलं, चलो भगतसिंग अब निकलना है. फासावर द्यायचंय भगतसिंगांना आणि लेनिनचं चरित्र वाचत बसले. जेलरनं विचारलं, अब निकलना है. भगतसिंगांनी असा हात केला आणि सांगितलं, थांब, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकासोबत बोलतोय. पुस्तक वाचून संपवलं, पुस्तक वाचून संपवलं, पुस्तक खाली ठेवलं आणि हसत हसत फासावर गेली हो ही माणसं. या माणसांच्या मनात एकदाही फाशीचा, एकदाही आत्महत्येचा विचार आला नाही. हसत हसत आपलं जीवन संपवलं. कशासाठी? देशासाठी. आणि इथं आम्ही फंटूस कारणांसाठी आत्महत्या. एखाद्या विषयात मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या, नोकरी लागली नाही म्हणून आत्महत्या, कॉलेजला नंबर लागला नाही म्हणून आत्महत्या, प्रेम प्रकरणात आत्महत्या. अरे तुमच्या आई बापा इतकं प्रेम करतो कोण तुमच्यावरती? त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. रोज सकाळी घरातनं बाहेर पडलात ना पोरांनो, आईच्या पायावर डोकं ठेवा. आई काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. सकाळी बाहेर पडताना बापाच्या पायाला फक्त हात लावा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर मला सांगा? मग त्या आई बापासाठी आपण जगायचं नाही? आपलं कुटुंब, आपला समाज, आपल्या अव अवतीभोवतीची माणसं आपल्याकडनं प्रचंड अपेक्षा ठेवून आहेत आणि आम्ही असल्या फंटूस कारणांसाठी आत्महत्या करायच्या. आयुष्यात कधीच असा विचार करायचा नाही. आणि लक्षात ठेवा, ज्या वेळेस असं खचल्यासारखं वाटेल, ज्या वेळेस असं वाटेल की आता जगण्यात राम उरला नाही, त्यावेळेस शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका एवढं प्रकरण फक्त वाचायचं.
तुम्ही आयुष्यात कधी आत्महत्येच्या मार्गावर जाणार नाही. मिर्झा राजेसोबत तह केला, एक एक किल्ला मिळवण्यासाठी कितीतरी मावळ्यांनी प्राणांची आहुती दिली आणि मिर्झा राजेसोबत झालेल्या तहामध्ये महत्वाचे तेवीस किल्ले मिर्झा राजेला द्यावे लागले. केवढं मोठं संकट आहे आयुष्यातलं, तेवीस किल्ले दिले मिर्झा राजेला. एखादा राजा म्हटला असता तेवीस किल्ले दिले, आता काय करायचं, परत कसं राज्य मिळवायचं? पण राजे गर्भगळीत होत नाहीत, संकटाच्या समोर असं छाती काढून उभं राहतात आणि भेटायला जातात औरंगजेबाला थेट आग्र्याला. बरं, एकटे जात नाहीत, जाताना एवढ्या एवढ्याशा संभाजीराजांना सोबत घेऊन जातात. एखादा बाप म्हटला असता संकटात जायचंय, लेकराला कशाला, मी एकटा जातो, पण सोबत संभाजीराजांना घेऊन गेले. मधला जो प्रवास आहे त्या मधल्या प्रवासामध्ये संभाजीराजांचं आणि शिवाजीराजांचं काही तर बोलणं झालं असेल की नाही? काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, तुला पासवर्ड सांगतो, पुण्यात आपले दोन फ्लॅट आहेत. काय बोलले काय असतील शिवाजीराजे? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आतापर्यंत तुम्ही यश बघितलं, आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा, चला आमच्या सोबत. घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर औरंगजेबानं संभाजीराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा, पण माहीत होता आत्ता तहात दिलेत आणि गेल्यावर घेऊ की परत एक एक. लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं, हे या मातीकडनं जगानं शिकावं. दत्ताजी शिंदे तर असं रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले होते. मानेवरती तलवार ठेवून विचारलं, क्यों पाटील और लढोगे? आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटले, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. ही जी जगण्याची खुमखुमी आहे ना, ही पोरांनो आपल्यामध्ये असली पाहिजे. मी दोन शब्द वापरले बघा, कधीतरी छाती काढून उभं राहा संकटाच्या समोर, तर कधी दोन पावलं माघार घ्या. तारतम्य ठेवून तुम्हाला जगता आलं पाहिजे. आग्र्याला गेले, आग्र्याच्या सभेमध्ये शिवाजी राजांना सरदारांच्या रांगेत उभं केलं. राजांना तो अपमान वाटला. आग्र्याच्या त्या सभागृहामध्ये आजपर्यंत कुणीही औरंगजेबाच्या समोर मोठा आवाज करून बोललेलं नव्हतं. त्या सभागृहामध्ये शिवाजी राजांनी मोठ्या आवाजात रामसिंगाला जाब विचारलाय, तुम्ही आम्हाला इथं अपमान करायला बोलवलंय. आतापर्यंतचा नियम असा होता, औरंगजेबाला मुजरा करायचा, दहा पावलं मागे यायचं, पण पाठ मात्र कुणी दाखवायची नाही. शिवाजी राजे एकमेव राजा आहे. परकीयांच्या गोटात आजूबाजूला शत्रूचं सैन्य असताना सुद्धा शिवाजी राजे औरंगजेबाला पाठ दाखवतात आणि ताडदिशी सभागृह सोडून निघून जातात. आग्र्याच्या सभागृहात अशी मर्दुमकी जर कुणी गाजवली असेल तर ती केवळ आणि केवळ शिवाजी राजानं गाजवली. आणि हे बघतोय कोण? सोबत आलेले एवढे एवढेसे संभाजीराजे बघतायत, अरे आपला बाप काय जगला. स्वाभिमान शिकवावा लागला नाही संभाजीराजांना. संभाजीराजे बघत राहिले हो, आमचा बाप स्वाभिमानानं जगला हे सांगावं लागलं नाही. आपण संभाजीराजांना छावा म्हणतो. ताई, छावा कुणालाही म्हणत नाहीत, त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा जन्माला आला. आणि म्हणून काय आदर्श आम्ही आमच्या लेकरांच्या समोर निर्माण करायचे ना, हे आपण आईबाप म्हणून सुद्धा ठरवलं पाहिजे. पोराला सांगायचं व्यसन करू नये, संध्याकाळी बापच सांगतोय जा जरा चुलीव सिगरेट पेटून आण. पोरग तुमच्या पुढचं आहे, असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले. बाप कानातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं जादूगार बाप आहे. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही गहू पेरला तर ज्वारी उगवत नाही, ज्वारी पेरली तर हरभरा उगवत नाही. लेकरा बाळांच्या बाबतीमध्ये काय पेरायचं मला वाटतं ते ठरवावं लागेल.